shivsena भाजप युती 2014 साली कशी तुटली याची इनसाईट स्टोरी स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितली आहे. devendrafadnavis यांनी 2014 साली शिवसेनेला 147 जागा आणि मुख्यमंत्रीपद देण्याची तयारी होती असं म्हटलंय. uddhavthackeray 151 जागांवर ठाम राहिले, त्यामुळे युती तुटली असंही त्यांनी सांगितलं. 127 जागा आणि उपमुख्यमंत्रीपद भाजपकडे हा प्रस्ताव ठाकरेंनी नाकारला असं देखील फडणवीसांनी म्हटलं. सिक्कीमचे राज्यपाल ओमप्रकाश माथुर यांच्या सत्कार समारंभाच्या वेळी फडणवीसांनी हे भाष्य केलं. दरम्यान भाजप shivsena युती टिकावी यासाठी devendrafadnavis आग्रही होते, मात्र शिवसेनेला संपवण्यासाठी दिल्लीतील भाजपच्या वरिष्ठांनी युती तोडली असा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार sanjayraut यांनी केलेला आहे.
केवल भाई साहब, मैं और अमित भाई, तीन ही लोग कॉन्फिडेंट, प्रधानमंत्री जी तो थे ही, तीन ही लोग कॉन्फिडेंट थे कि हम लड़ सकते हैं, बाकी पार्टी में कोई कॉन्फिडेंट नहीं था. सब लोग ये मानते थे कि क्या फैसला आप लोग कर रहे हैं. भाई साहब ने मुझे कहा चिंता मत करो, फैसला करना है और अपन चुनकर आएंगे. ये इनका विश्वास था कि जिस विश्वास के कारण हमने shivsena को अल्टीमेटम दिया. हमने कहा अगर 147 पर आप लड़ना चाहते हो, हम आपके साथ हैं, साथ में लड़ेंगे, हम 127 लड़ेंगे, हम दोनों के अच्छे चुनकर आएंगे, 200 से ज्यादा लोग चुनकर आएंगे, आपका मुख्यमंत्री बनेगा, हमारा उप मुख्यमंत्री बनेगा. पर शायद विधि का विधान ये भी था कि मुझे मुख्यमंत्री बनना था, इसलिए उन्होंने कहा नहीं, हमारे युवराज ने घोषणा की 151 की एक सीट कम नहीं करेंगे. वो बिल्कुल कौरव वाले मोड में आ गए, 5 गांव भी नहीं देंगे. उन्होंने कहा 5 गांव नहीं देंगे तो श्री कृष्ण है हमारे पास, हम भी लड़ाई लड़ लेंगे.
2014 साली एका एका जागेवर 72-72 तास चर्चा चालली. मी होतो त्याच्यामध्ये. ओम माथुर तेव्हा त्यांचे प्रभारी होते. आम्ही हा सगळा कार्यक्रम आणि हा सगळा खेळ पाहत होतो. पण मी एक नक्कीच सांगेन की devendrafadnavis हे कोणत्याही परिस्थितीमध्ये shivsena भाजपची युती तुटू नये या मताचे होते, हे मी तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे सांगेन. तेव्हा युती तुटल्यासंदर्भात करण्यासंदर्भात त्यांची भूमिका ही सकारात्मक होती, पण तरीही भारतीय जनता पक्षाचा वरून जो कार्यक्रम आला होता त्यानुसार युती ती तुटली. ठीक आहे, आज तुमच्याकडे सत्ता आहे, बहुमत फार चंचल असतं. मी वारंवार नेहमी सांगतो, बहुमत हे फार चंचल असतं, कधी सरकेल इकडे तिकडे, तेव्हा मग तुम्हाला कळेल आपण काय चुका केल्या होत्या.
मला असं वाटतं या आता 14च्या बोलण्याला काही अर्थ नाही. त्यांना बेसिक करायचीच नव्हती. त्यांना वाटत होतं मोदीची हवा आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी युती तोडलेली होती. आता या बोलण्याला कोणताही अर्थ नाही. आता 11 वर्ष झाले, मला असं वाटतं तो विषय आता बाजूला झालेला आहे.